हा माझे हा, जाऊन या, जाऊन या.
पुढे जाऊन येऊ मी. हा, मी येतो. करून घ्या.
हो.
हा.
बाईट घ्यायचं तुमचा.
बाईट साहेब.
जाऊन या, पण तुम्ही नंतर या सर. थांब थांब, आतमध्ये नको जाऊ बाळा. अरे सांगून पटणार नाही तुम्हाला यार, अशी कामं करता. बाबू बसा खाली.
वोटिंग करा, वोटिंग करा.
एक एक ओ हा साहेब. ओ ओ मावशी, थोडा पुढे सरका ना या साईडला. हां साहेब. Okay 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 okay.
ते आमचे सगळे गेले, सगळे घ्या, ते पण जातील ना सगळे.
आहे. मतदारांना काय आवाहन असेल?
मतदारांना माझं एकच आव्हान असेल की सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, चांगले लोकप्रतिनिधी आपण निवडून द्यायला पाहिजे. आणि अर्थात मी शिवसेना भाजपा युतीचा खासदार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून गेले बत्तीस वर्ष ठाण्याला आकार देण्याचं काम, ठाणे महापालिका क्षेत्र सुनियोजित बनवण्याचं काम माननीय यापूर्वी धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आता एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहराला एक रुपडं, नवीन रुपडं देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काम करणाऱ्याला मतदान करायला पाहिजे. आणि ठाण्यात शिवसेनेने आणि आमच्या महायुतीने, शिवसेना आणि भाजपा महायुतीने काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला निवडून द्या. आमची निशाणी जी शिवसेनेची आहे धनुष्यबाण आणि भारतीय जनता पार्टीची निशाणी कमळ, दोन्ही चिन्हाशेजारील बटन दाबून पुन्हा एकदा या ठाणे महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकावा.
सर, नवी मुंबईला पाहायला गेलं तर अ, गणेश नाईक यांना मतदान केंद्र सापडत नव्हतं, त्यामुळे ते म्हणतायत की मी मंत्री आहे, आमदार आहे, मात्र मलाच मतदान केंद्र सापडत नाही.
नवी मुंबईचा विषय नवी मुंबईत बोलेल. थोड्याच वेळात मी नवी मुंबईत पोहोचतोय, त्या ठिकाणी मी नक्कीच प्रतिक्रिया देईन.
साहेब, अनेक ठिकाणी मशीन बंद पडण्याचे प्रकार देखील घडत होते.
सर, अनेक ठिकाणी बोगस बोगस मतदार.
हे बघा, टेक्निकल या गोष्टी असतात. शेवटी मशीन आहे, छोट्या मोठ्या कुरबुऱ्या प्रत्येक वेळी प्रत्येक निवडणुकीला होतात, त्यामुळे त्याचा जास्त बाऊ करू नये असं मला वाटतं. परंतु जे हरणारे आहेत त्यांना पराभव होणारे माहीत आहे, म्हणून त्या पराभवाचं कारण काहीतरी शोधायचं, म्हणून अशा प्रक्रियेला किंवा मतदान प्रक्रियेला दोष देण्याचं काम विरोधक करत असतात.
ओके.